हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. आमच्या कॉलेजची मैत्रीण काल अशीच अचानक भेटली. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, मग गाडी संसाराकडे वळाली. मैत्रिणीनं मला विचारलं, मूलबाळ काय? मी म्हणालो, हे दोन आहेत, पहिलीला एक आणि दुसरीला एक. मैत्रीण जागेवर बेशुद्ध. खरंच अवघड आहे मराठी भाषा समजणं. झुरळ उंदराला घाबरते, उंदीर मांजरीला घाबरतो, मांजर कुत्र्याला घाबरते, कुत्रा मालकाला घाबरतो, मालक त्याच्या बाईला घाबरतो, बाई त्या झुरळाला घाबरते. असाच बसलो होतो, म्हणलं टाकावं तुम्हाला. मी माझ्या हृदयाला विचारलं, मला झोप का येत नाही? हृदयाचं उत्तर, दुपारी झोपला होता, उगाच प्रेमाचं नाटक पडल्या प्रेमात ना पडल्याचं नाटक करू नको.
有人，
Sonia गांधीचे माहेर इटली, मोदींच्या हातात चहाची किटली, बजेट सादर करणारे अरुण जेटली, महागाईने जनता पेटली, जनतेची अच्छे दिन की हौस अजून नाही फिटली. प्रपोज पहले लड़के करे, फॉलो पहले लड़के करे, हाय पहले लड़के करे, गिफ्ट लड़के दे, सॉरी लड़के कहें, ब्लॉक पहले लड़के हो, तो फिर ये लेडीज फर्स्ट वाला नाटक किसने शुरू किया?
有人，
एक स्त्री लग्नानंतर तिचं घरदार, नातेवाईक, ओळख सोडून अनोळखी घरात येते, ही खरंच फार मोठी बाब आहे. पण अशा अनोळखी स्त्रीच्या ताब्यात स्वतःचं घर, संपत्ती आणि स्वातंत्र्य देणे पुरुषांचा महानपणा कोणालाच दिसत नाही, याचं आश्चर्य वाटतं. बायको, अहो मला पाहून तुम्हाला डिश खायला आवडतं? नवरा, पाणीपुरी, गोड, आंबट, तिखट तिघे गुण तुझ्यात आहेत. आणि मला पाहून तुला कोणती डिश खायला आवडते? बायको, तुम्हाला पाहून डिश खायला नाही, डिश धुवायला आवडतं. आत्ता ह्या एक नवीनच चालू झालं आहे. आज सकाळीच बायको म्हणाली, भाजी किराणा सामानापासून ते विश्वचषक आणण्यापर्यंत सगळं आम्हीच बघतोय. तुम्ही बसा फक्त मोबाईल घेऊन आणि महत्त्वाचे कमेंट्स टाका फेसबुकवर. लग्नाच्या पन्नासाव्या वाढदिवसा दिवशी आजोबांना रोमांटिक कल्पना सुचते. ते आजीला म्हणतात, पूर्वी भेटायचो तसे आज संध्याकाळी नदीकाठी भेटू. आजोबा संध्याकाळी एक छानसे गुलाबाचे फूल घेऊन नदीकाठी वाट बघत बसतात. आजी काही येत नाही. शेवटी चिडून येतात. आजोबा, का आली नाहीस? किती वाट बघितली. आजी, आईने सोडलं नाही.
शाळेचे मुख्याध्यापक, तुम्हाला सगळे शाळेमधूनच घ्यावं लागेल. पुस्तक, वह्या, गणवेश, बूट, पायमोजे, पट्टा, दप्तर, शाळेची बससेवा. पुणेरी पालक, मुलं आमचेच आणले तरी चालेल ना? आजोबा रस्त्याने चालत जाताना आकाशाकडे पाहत चालले असतात. नेमके ते एका पुणेकर बाईच्या गाडीसमोर येतात. पुणेकर बाई गाडी थांबवून शांतपणे, आजोबा जिथे जातात तिथे बघा, नाहीतर जिथे बघताय तिथे जाल. टीचर्स डे दिवशी वर्गातील सगळ्या मुली सरांकडे चॉकलेट, गुलाब, कार्ड्स आणखी बराच काही घेऊन आली होती आणि मी सरांसाठी गायछाप तंबाखू घेऊन आलो. सरांनी भरल्या डोळ्यांनी माझ्याकडे बघितले आणि कानात हळूच म्हणाले, तूच माझा खरा विद्यार्थी आहे. आपलं जन्मजन्मीचं काहीतरी नातं असल्याशिवाय राहणार नाही. जत्रेत पाळण्यामध्ये बसल्यावर गंमत वाढवण्याचा सोपा उपाय, जाताना दोन तीन नटबोल्ट भरून घेऊन जायची. राऊंड सुरू होऊन स्पीड वाढला की समोरच्याला दाखवायचे आणि विचारायचं, तुमच्या सीटवरचे तरी निघाले नाही ना, तिकडूनच सोडून आले. पेन्शनधारकांनो, नोव्हेंबर महिना सुरू झाला आहे, तर प्रत्येकाने बँकेत जाऊन सांगा, यो टायगर अभी जिंदा है और बँक के लाईन में उभा है. पेन्शनवर वाघाची गर्जना. आजकाल pizza, cake, ice cream, burger, tandoori इत्यादी घरी करून पाहिले जातात आणि कुरडई, पापड, लोणचं विकत घेतात. दुसरी गंमत या उलट म्हणजे घरी केलेले पदार्थ हॉटेलसारखे झाले नाहीत म्हणून बोंब मारतात आणि बाहेर हॉटेलमध्ये गेल्यावरती घरगुती जेवण कुठे मिळेल हे शोधतात. एक रिटर्न तिकीट द्या, खेडवळ तरुण बाई रेल्वेच्या तिकीट मास्तरला म्हणाली. कुठलं रिटर्न तिकीट? तिकीट मास्तराने विचारलं. कुठलं म्हणजे इथलंच, मला इथंच रिटर्न यायचंय. पण बाई, कुठे जाऊन इथं रिटर्न यायचंय? तिकीट मास्तरने विचारल्यावर ती रागारागाने म्हणाली, बाया माणसं कुठं जातात याची चौकशी करायचं काम नाही, मुकाट्याने रिटर्न तिकीट द्या. पहिला कैदी, तुला पोलिसांनी का पकडलं? दुसरा कैदी, बँक लुटल्यानंतर तिथंच बसून पैसे मोजताना पोलिसांनी मला पकडलं. पहिला कैदी, तिथं बसून पैसे मोजण्याची काय गरज होती? दुसरा कैदी, तिथं लिहिलं होतं, पैसे काउंटरवर सोडवण्याच्या आधी मोजून घ्या, नंतर आमची जबाबदारी नाही. कोरोनानं दाखवून दिलं की बिन दहाव्याचं आणि बिना तेराव्याचं लोक स्वर्गा स्वर्गात जाऊ शकतात आणि बिना ढोल, ताशे, डीजे, जेवणाची पंगत नसताना सुद्धा सूनबाई घरात येऊ शकते.
रात्री बायको व घर आकाशात बघत नवऱ्याला म्हणते की सांगा, असं काय आहे जे आपण बघू शकता पण तोडू शकत नाही? नवरा, नाही मी सांगणार नाही. बायको, सांगा प्लीज सांगा. नाही, राहू दे. बायको, अहो सांगा प्लीज. नवरा, तोंड. निष्ठावान कार्यकर्ता म्हणजे काय? उत्तर, कढीपत्ता. कोणतीही भाजी बनवण्याआधी गरम तेलात त्यालाच टाकल्या सगळ्यात पहिले टाकतात आणि त्याच भाजीला खाताना सगळ्यात पहिले यालाच उचलून बाहेर फेकतात. जगातील दोन ठीक कठीण कामे, आपल्या डोक्यातील दुसऱ्याच्या डोक्यात उतरवणे, दुसऱ्याचा पैसा आपल्या खिशात आणणे. पहिल्या कामात हुशार त्याला शिक्षक म्हणतात, दुसऱ्या कामात हुशार त्याला व्यापारी म्हणतात आणि दोन्ही कामात हुशार तिला बायको म्हणतात. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पहिल्यांदा गेलेल्या एका माणसाने चहाची ऑर्डर दिली. वेटरने गरम पाणी, टी बॅग, साखर, दूध आणून त्याच्यासमोर ठेवले. कसाबसा चहा पेल्यावर वेटरनं विचारलं, अजून काही? माणूस म्हणाला, भजे खायचे होते पण राहू दे बाबा, तू कढई, तेल, बेसन, कांदे आणून ठेवशील. ऐकावे जनाचे पण करावं फक्त बायकोच्या मनाचे, कारण बायको खुश तर घर खुश. ना भांडण ना तंटा, फक्त आनंदी संसार. खरा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा घरात हसत बायकोचं मन.
有人。
आता कुणाच्या घरी जाणे खूप खतरनाक आहे. लोक उरलेलं फराळ आणि आलेला फराळ संपवण्याच्या मागे आहे. सावधानी बाळगा. बायको, ऐका ना, माझं वजन वाढले का बघा ना. नवरा, तुला खरं सांगू का? बायको, हो. नवरा, तर मग मी डोळे मिटतो. बंड्या, आई मला शंभर रुपये दे. आई, काय करणार आहेस? बंड्या, फेसबुकवर हॅलो हेल्प the पोअरमध्ये देणगी द्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.